नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते अजून एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत ड्रेसची कटिंग म्हणजे टॉपची कटिंग. आपण जो सलवार कमीजवरचा टॉप घालतो त्याची कटिंग पाहणार आहोत. त्यासाठी मी अस्तर इथं दोन मीटर घेतलं आहे आणि फॅब्रिक हे दोन मीटरला कमी आहे, पण कुठलंही फॅब्रिक हे म्हणजे रुंदीला जास्त असतं, लांबीला कमी असलं तरीही त्यामुळं ते चालतं. त्यानंतर इथं पहा बरोबर दोन मीटर मी अस्तर घेतलेलं आहे. अस्तर हे डबल फोल्डमध्ये आहे त्यामुळं तसंच ठेवलेलं आहे. तर इथं मापं दाखवते मी तुम्हाला सगळ्यात आधी. तर मापं पहा, मी माझा स्वतःचा टॉप शिवते, घालून पण दाखवणार आहे झाल्यानंतर. उंची, छाती, कंबर, हिप आणि कट हे सगळे एकाखाली एक लिहून घ्यायचं आहे. मापं कशी घ्यायची याचा व्हिडिओ मी सेपरेट केलेला आहे, तर तो तुम्ही या आधीचाच व्हिडिओ आहे तो तुम्ही जाऊन पाहू शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. उंची आहे चव्वेचाळीस इंच, छाती आहे एकोणचाळीस इंच, कंबर आहे अडतीस, हिप आहे चव्वेचाळीस आणि कट जो आहे तर तो वीस वरती घेतलेला आहे. हे सगळे मापं कसे घ्यायचे हे मी सांगितलेलं आहे. हे मापं जसे स्टेप बाय स्टेप आपण घेतलेले आहेत तसेच मापं आपण लिहिले म्हणजे कटिंग करतानाही सेम तसे स्टेप बाय स्टेप टाकायचे आहे. त्यानंतर बाहीची लांबी रुंदी घेतली आहे, पुढचा गळा घेतला आहे, मागचा गळा घेतला आहे. पुढचा गळा मी साडेसहा ठेवला आहे, मागचा गळा साडेसात ठेवला आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ठेवू शकता, कस्टमरनुसार मापं पण बदलतात. पण हे माप तुम्ही सगळ्या म्हणजे मी जे माप सांगितलं आहे ना तुम्हाला, हे माप तुम्ही छत्तीस साईजपासून प सेहेचाळीस साईजपर्यंत वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे. म्हणजे मोंड्याचं असो, गळ्याचं असो, शोल्डरचं असो. त्यामुळं तर इथं मी हाईट माझी चेंज करून बेचाळीस करते, कारण की माझ्या जी ऑलरेडी याची क ड्रेसची जी लांबी होती ना त्या कापडाची, तर ती बेचाळीस भरत होती, त्यामुळं मग मी तिथं बेचाळीस केली आहे, म्हणजे सॉरी चव्वेचाळीस भरत होती, पण आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी लागतं, इथे चव्वेचाळीस घेतलं आहे मी. हे सगळं तुम्हाला कटिंगमध्ये डिटेल्स कळणार आहेत. तर आता इथं काय केलं आहे, आपल्याला जे प्रत्येक माप असतं त्याच्यामध्ये तीन इंच एक्स्ट्रा कर करायचं असतं छाती, कंबर आणि हिप ह्या गोष्टींमध्ये. तर आता मी इथं तुम्हाला स्पेशली लिहून घेते छाती, कंबर, हिप आणि त्याला आपल्याला तीन इंच सगळ्यांमध्ये प्लस करायचं आहे. तर इथं पहा मी छातीचं, कमरेचं आणि हिपचं मेजरमेंट लिहून घेतलं. आता हे तुम्हाला व्यवस्थित कळावं यासाठी. आता पहा हिप आपली एकोणचाळीस सॉरी छाती एकोणचाळीस होती, त्यात तीन इंच प्लस केल्यानंतर आपलं बेचाळीस इंच झालेलं आहे. तर बेचाळीस झालं. त्यानंतर आपली कंबर जी आहे ना, आणि याचाच बेचाळीसचा चौथा भाग मी इथं पुढं लिहिला आहे, पण तो तुम्हाला दिसत नाही कारण मी खूप झूम केलं होतं आणि तिथं मला अंदाज आला नाही की आपण कॅमेऱ्याच्या बाहेर गेलो आहे थोडंसं, तर त्याबद्दल सॉरी. पण बेचाळीसचा जो दहावा भाग आहे ना तर तो सा साडेदहा इंच येतो, साडेदहा इंच असं पुढं लिहून घ्यायचं तुम्ही. त्यानंतर परत कमरेमध्ये तुम्हाला तीन इंच मिक्स ॲड करायचं आहे, तर कंबर झाली एक्केचाळीस इंच, एक्केचाळीसचा दहावा भाग होतो सव्वा दहा इंच, तर तिथं देखील तुम्हाला सव्वा दहा असं लिहून घ्यायचं आहे समोर. त्यानंतर आपण हिप पाहणार आहोत. हिपमध्ये आपण दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, तर हिपमध्ये दोनच इंच एक्स्ट्रा घ्यायचे, त्यामुळं हिप आपली सेहेचाळीस इंच झाली आहे आणि सेहेचाळीसच्या चौथा भाग येतो अकरा इंच. तर हे सगळे मापं तुम्ही तिथं लिहून घेतले.
की आता तिथलचे मापं ॲज it is तसेही ठेवू शकता. आता हे ॲडिंग वगैरे मी एवढं करत बसत नाही, कारण आता माझ्या डोक्यात बसलेलं आहे जे छातीचं माप आहे त्यात तीन इंच एक्स्ट्रा करायचं, त्याचा चौथा भाग करायचा आणि तो म्हणजे आपल्या कापडावर टाकून द्यायचा. परंतु इथं मी तुम्हाला डिटेल्समध्ये दाखवते, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि ड्रेसचं माप कसं घ्यायचं हे पण सांगितलेलं आहे. तुम्ही काहीच येत नसेल तुम्हाला ड्रेसमधलं तरी पण तुम्ही आपला हे पाहून dress शिवू शकता. तर आता पहा, जे होतं तिकडं जे आपण चौथे भाग केले होते ते चौथा भाग तुम्हाला इथे लिहून घ्यायचा आहे. आता यामध्ये तुम्हाला हा चौथा भाग जर काढता नसेल तर तुम्ही मोबाईलचा पण यूज करू शकता. तर पहा, हे असं आलेलं आहे आपलं उत्तर. तर सॉरी, खालचं जे सेहेचाळीस होतं ना त्याचा साडे अकरा इंच येतो, मी अकरा म्हटलं तुम्हाला, त्याबद्दल खरंच सॉरी. त्यानंतर आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि आता आपल्याला कापडावरती कटिंग करायची आहे. तर ती कशी, तर ते मी तुम्हाला इथं दाखवतीये. तर त्यासाठी तुम्हाला कुठलाही dress शिवा तुम्ही, त्यासाठी तुम्हाला जे अस्तर लागतं ना हे दोन मीटर लागत असतं. तर कोणतंही अस्तर किंवा फक्त एक सलंग दोन मीटर घ्यायचं आहे, असं नाही की तुकडे घ्यायचे आहेत नाही का, म्हणजे काही ऐंशी पॉईंटचे वगैरे तुकडे असतात तर तसे तुकडे नाही घ्यायचे आपल्याला. तर आपल्याला जे आहे ना एक सलंग अस्तर ठेवायचं आहे, ते दोन मीटर असलं पाहिजे. आता हे पहा, हे माझं अस्तर आहे आणि हे असे डबल फोल्डची घडी आहे. आता ज्या घडीची बंद साईड आहे ती माझ्या बाजूने आहे, मी जिथं उभा राहिली हे तुम्हाला सगळं दिसतंय कॅमेरा ऑन, त्यामुळे जी बंद साईड आहे ती मी माझ्या साईडने ठेवली आहे पहा, आणि जी ओपन साईड आहे ती पुढच्या भागाला ठेवली आहे. कारण की आपण ब्लाऊज कटिंग करत असो, dress असो, बंद साईड ही आपल्या साईडने ठेवायची असते. म्हणजे आपण आपल्या साईडने मापं टाकतो आणि दोन म्हणजे नाही का आपल्याला जी पाठीमागची बाजू असती म्हणा समोरची असते ती बंद हवी आहे ड्रेसची, त्यामुळे बंद साईड माझ्या बाजूने आहे. आपल्याला drescutting करायसाठी पट्टी, टेप, खडू आणि कात्री आणि अजून एक शेप पट्टी असते तेवढं लागणार आहे. तर खालचं कापड आधी मी एक्स्ट्राचं जेवढं होतं तेवढं इथं कटिंग केलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला पाहायची आहे ड्रेसची हाईट. तर ड्रेसची हाईट होती आपली बेचाळीस इंच, तर बेचाळीसमधलं आपल्याला चार इंच कमी करायचं आहे, जेणेकरून आपलं अस्तर जे आहे ना तर ते चार इंचानी कमी असतं, जास्त नसतं यासाठी. तर चार इंचानी अस्तर यासाठी कमी घ्यायचं आहे मेन फॅब्रिकपेक्षा, जेणेकरून dress शिवल्यानंतर तो dress धुतल्यानंतर अस्तर जे आहे ना तर ते खाली लोंबू नये. प्रत्येक ड्रेसचे रेडीमेड घ्या, आयते घ्या, कसेही घ्या, अस्तर हे कमी असतं. त्याचं कारण हे असतं की अस्तर जर काठच काठ लावलं अस्तरचा भाग हा खाली लोंबला जातो, कारण ड्रेसचं अस्तर हे पूर्ण अटॅच नसतं ब्लाऊजसारखं, त्यामुळं. तर त्यानंतर मग मी इथं आपली बेचाळीस इंच हाईट होती तर आपण इथं अडतीस इंचाचं अस्तर घेतलंय, चार इंच कमी केलेलं आहे. इथं जिथपर्यंत अस्तरची हाईट येते तिथपर्यंत टाकून घेतली. त्यानंतर इथं अडीच इंचाचा गळा घेतला, नंतर साडेतीन इंचाचं शोल्डर घेतलं.
नंतर आता आपण इथं साडेसहा इंचाचा जो आहे ना तर तो खाली मोंडा घेणार आहोत. आता मी इथं पहिला व्हिडिओ बनवला होता ना तर तो असा आवाज देऊन बनवला होता, त्यामुळे मी तुम्हाला तिथं सांगताना दिसत असेल. त्यानंतर इथं साडेसहा घेतलेला आहे आणि असं देखील तुम्हाला इथं किती भरतंय सा सहा इंच, तर ते तसं तुम्हाला इथं किती भरत होतं म्हणजे जितकं वरती आपण शोल्डर घेतलं ना अडीच इंच आणि साडेतीन इंच तेवढंच आपल्याला खाली घ्यायचं आहे. तिथं एकदम असा बॉक्स तयार करून घ्यायचा. त्यानंतर दीड इंचावरती पाठीमागच्या मोंड्याला इथं आकार देऊन घ्यायचा. नंतर इथं काय करायचं, साडेसहा इंचावरती आपली मोंड्याची खूण झाली. त्यानंतर चौदा इंचावरती आपली कमरेची खूण ठेवायची आहे आणि नंतर आपण साडेवीसवरती कट घेतलेला आहे. कट आपण एक वीसवरती घेतला होता, पण अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा म्हणून साडेवीसवरती इथं कट घेतलेला आहे मी. तर ह्या सगळ्या लाईन्स अशा सरळ मारून घ्यायच्या आणि सरळ मारून झाल्यानंतर आता आपण जे मापं घेतले होते सेम तेच मापं इथं टाकायचे आहेत. तर आपलं जे छातीचं माप होतं ते आपलं साडेदहा इंच आलेलं होतं. त्यानंतर सव्वा दहा इंच आपलं कमरेचं माप होतं ते सव्वा दहा इंच टाकलं, दीड इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा ॲड केलं. त्यानंतर इथं साडे अकरा इंच होतं आपलं, तर ते साडे अकरा इंच केलं आणि पुढं एकच इंच प्लस केलेलं आहे हिप साईजला, कारण हिप साईजला आपला कटचा पॉईंट आहे तो, त्यामुळे हिपची साईज जी आहे त्यामुळे तिथे एकच इंच एक्स्ट्रा ॲड केलेला आहे, दोन इंच दीड इंच नाही करायचं. फक्त छाती आणि कंबर या ठिकाणी दो दीड दीड इंच एक्स्ट्रा ॲड करायचं. हिपच्या साईडला जिथं सगळ्यात खालचं मेजरमेंट आहे तिथं फक्त एक इंच एक्स्ट्राचं घेतलेलं आहे मार्जिन, जेणेकरून ड्रेसला तिथं आपण कट ज्यावेळेस टाकतो ना त्यावेळेस तिथं खूप जास्त कापड नको असतं, त्यामुळे तिथं फक्त एक इंच आपण केलेलं आहे. नंतर मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा अशा प्रकारे आणि आता मोंड्याचा आकार देऊन झाला, परत आतल्या मोंड्याचा देखील एक इंचावरती सेप लगेच देऊन घ्यायचा, जेणेकरून आपली दोन्हीही मुंड्यांची कटिंग जी आहे ना तर ती सोबत होईल यासाठी. नंतर आता इथं जी बाहेरची लाईन आहे ना एक्स्ट्राची शिलाई मार्जिनची, त्या लाईनपासून खाली सरळ लाईन जी असते ना तर ती लाईन बरोबर अशी सरळ अटॅच करून घ्यायची आणि लगेच जसं आपण कटिंग के म्हणजे मार्किंग केलं होतं सेम तसंच आपल्याला इथं कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे पहा, आणि इथं हिपच्या साईजला म्हणजे जिथं कटचं माप घेतलं होतं तिथं परत कमरेच्या भागाला असं दोन आपल्याला इथं नॉचेस देऊन घ्यायचे, जेणेकरून आपल्याला कळतं की आपलं बरोबर एकावर एक येतंय की नाही फिटिंगच्या वेळेस त्यासाठी. तर पहा इथं, आणि आपल्याला अजून मार्किंग करायची त्यासाठी देखील कळतं. त्यानंतर इथं देखील एक छातीच्या फिटिंगचा जो भाग आहे ना तिथं देखील एकदा हे करून घ्यायचं. आणि नंतर इथं आपल्याला गळ्याला आणि मग जिथं आपण गळ्याचं माप टाकलं होतं आणि बरोबर सेंटरला असे सगळीकडे आपल्याला हे छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे. तर त्यानंतर आता आपल्याला इथं पाठीमाग अजून एकदा मार्किंग करायचे आहे, जेणेकरून आपल्याला dress फिटिंग करताना कुठेच मार्किंग करायची गरज पडत नाही. त्यासाठी इथं मी थोडंसं जास्त डार्क केलं पहा आणि आता डार्क केल्यानंतर बरोबर आस म्हणजे कापडावरती जातं. तर हे दोन जे आहेत ना पार्ट, म्हणजे दोन धरलेले आहेत, म्हणजे एक भाग बाजूला निघलेला आहे आपला आणि दुसऱ्या भागाला म्हणजे समजा समोरचा भाग हा बाजूला निघाला आणि पाठीमागच्या भागाला इथं मार्किंग होतंय असं समजा. तर अशा हिशोबाने तर पहा इथं मी बरोबर म्हणजे आपल्याला थोडं अंधक अंधक दिसतं, तुम्हाला आता इथं व्हिडिओमध्ये क्लिअर दिसत नसेल पण मला अंधक अंधक दिसत होतं, त्यामुळं मग ह्या पॉईंटवरती आपण अजून एक जे आहे ना तर तो असा शेप देऊन घेतला, जेणेकरून आता आपण फिटिंग करणार त्यावेळेस आपली फिटिंगची शिलाई बरोबर याच्यावरती येणार, आपण डबल मेजरमेंट घेणार नाहीत. त्यानंतर फ्रंट भागावरती मी एफ लिहून घेतलं, बॅकवरती बी लिहून घेतलं, म्हणजे आपल्याला कळेल की हा पुढचा भाग आहे, हा पाठीमागचा भाग आहे. त्यानंतर ज्याच्यावरती फ्रंट लिहिलं होतं, ज्याच्यावरती आपण मोंड्याचा शेप आखला होता आतल्या भागाचा, तो मोंड्याचा शेप तेवढा कट करून टाकला. आता आपला पुढचा भाग पूर्ण कट कटिंग झाला आहे. त्यानंतर आता पाठीमागच्या साईडला आपल्याला टक्स द्यायचे आहे, तर ते टक्स आपल्याला वरतून मी नऊ इंच घेतलं, खाली साडेतीन इंच घेतलं, अशा प्रकारे एक लाईन बनवून घेतली. त्यानंतर खाली देखील साडेनऊ इंचावरती टेप ठेवला आणि असं मार्क असं साडेतीन इंच मार्किंग केलं. त्यानंतर अशी एक लाईन मारून घेतली. इथं आपला पाठीमागं ड्रेसला जे टक्स मारतो तर ते टोक तो टक्स येणार. त्यानंतर परत दुसऱ्या साईडला देखील सेम अशा प्रकारे एक लाईन मारून घेतली, जेणेकरून हा आपला पाठीचा भाग तयार झाला. आता पाठीला आपले हे दोन टक्स येणार. तर हे अशा प्रकारे आपलं कटिंग झालेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला स्लीव्ज कट करायची. स्लीव्ज कट करायसाठी मी इथं पहा याच्यापासून शोल्डरपासून जिथपर्यंत आपलं माप होतं तिथपर्यंत मोंडा मोजला, त्यात अर्धा इंच प्लस केलं तर माझं दहा इंच भरतंय आणि शिलाई मार्जिनचं एक्स्ट्रा ॲड करणार आहोत आपण त्यासाठी. त्यानंतर आता हे कापड पहा, फक्त शंभर रुपयाचं कापड आहे आणि ते इतकं सुंदर होतं ना, मला खूप आवडलं होतं, त्यामुळे मी घेऊन आले होते. त्यानंतर इथं पहा आता याचं जे आहे ना तर तो तुमची जशी ॲडजस्टमेंट बसत असेल तशी. आता प्रत्येक फॅब्रिक वेगळं असतं, प्रत्येक dress वेगळा असतो, प्रत्येकाची लांबी रुंदी वेगळी असते. आता माझं जे कापड होतं ना याची रु लांबी कमी होती पण रुंदी म्हणजे असं उभं कापड खूप जास्त होतं. ह्या लायनिंग तसं पाहिलं तर उभ्या यायला पाहिजे होत्या, परंतु माझं कापड मला लेंथ ही खूप जास्त हवी होती, त्यामुळं मग मला ते असं आडव्या आडवी लांबी याची जास्त होती, त्यामुळं मग मी त्याची हे घेतलेलं आहे, म्हणजे रुंदीच्या ठिकाणी मी उंची टाकत आहे. हे तुम्ही तुमच्या हाईटनुसार डिझाईन, ड्रेसची डिझाईन कशी आहे त्यानुसार ॲडजस्ट करून टाकायचं आहे. आता हे फॅब्रिक जे आहे ना तर ते प्लेन आहे एकदम, याला कुठंच काही नाही आहे, त्यामुळे मी चार फोल्डमध्ये घडी मारून घेतली आणि त्यानंतर थोडं थोडं एक्स्ट्रा दीड दीड इंच साधारणतः अस्तरच्या भा अस्तरपेक्षा दीड इंच एक्स्ट्राचं ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला थोडं थोडं मार्जिन भेटेल यासाठी. आणि वरच्या साईडला जे आहे ना एकावरती एक कापड ठेवले, वरच्या साईडला कुठंच मार्जिन सोडलेली नाही आहे. त्यानंतर इथं खाली पहा, खाली आपल्याला चार इंच एक्स्ट्रा घेऊन परत दोन इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घ्यायचं आहे. म्हणजे खालच्या साईडला आपण जे हाईटला चार इंच कमी केलं होतं ते चार इंच आणि प्लस आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन, कारण आपल्याला खालून टॉपला दुमडून टिप मारावं लागते त्यासाठी. तर त्यामुळे इथं सहा इंच जे आहे ना तर ते मी कापड एक्स्ट्राचं ठेवलेलं आहे. तर तुम्हा म्हणजे आता हे माझं बरोबर कापड होतं, तुम्हाला ज तुमचं जितकं होतं तितकं तुम्ही खालून कट करायचं. तर इथं पहा मी एक ते दीड इंच एक्स्ट्राचं मार्किंग म्हणजे कापड जे आहे ना तर ते कट करते आणि आपण जे पलीकडच्या भागाला जो कपडा उरला आहे त्यात आपण स्लीव्ज कटिंग करणार आहोत त्यासाठी. तर त्यानंतर इथं पहा हे असं कटिंग करून घ्यायचं. ह्या साईडला एकावर एक बरोबर ठेवलं आहे, पण पुढच्या साईडला मी थोडं एक्स्ट्राचं मार्जिन कट केलं आहे, जेणेकरून आपण शिवताना टॉप थोडा इकडं तिकडं गेला तरीही काही प्रॉब्लेम येत नाही यासाठी. आता मी इथं एकावरती एक ठेवून बरोबर दोन्हीही कट केले. तुमचं जर डिझाईनचं कापड असेल तर तुम्ही आधी फ्रंट पार्ट काढा, त्यानंतर बॅक पार्ट काढा. इथं आपलं सगळं सोबतच होतं, त्यामुळं मग मी एकच पाठीमागचं पुढचं ठेवलं आणि त्यानंतर मग दोन्ही पार्ट कट केले. जो तो पार्ट ज्याच्या त्याच्यामध्ये ठेवून घेतला, पुढचा भाग एका याला ठेवला आणि पाठीमागचा भाग एका याच्यात ठेवला. आता आपण इथं स्लीव्ज कटिंग करतोय. स्लीव्ज आता आपण जशी स्लीव्ज ब्लाऊजची कट करतो सेम त्याच प्रकारे इथं स्लीव्ज कटिंग करतो. आता इथं स्लीव्ज जी आहे ना तर ती कट करताना काय करायचंय, तर इथं आपल्याला स्लीव्ज कट करायची. स्लीव्ज कट करायसाठी मी माझ्याकडे जेवढं पण कापड होतं ते दोन पदरी केलं आणि ते चार फोल्डमध्ये परत करून ठेवलं. आता त्यानंतर आता इथं स्लीव्ज कटिंग करते. स्लीव्ज जशी सेम आपण कोणत्याही ब्लाऊजला कट करतो, कशालाही कट करतो, सेम त्याच प्रकारे स्लीव्ज कट करायचे. स्लीव्जमध्ये काही चेंज करायचे नाही. मी इथं पाच इंचाची स्लीव्ज घेतली होती, जो काय माझा दंडघेर होता तो टाकला होता. पण इथं मला स्लीव्ज जी आहे ना तर ती फुग्याची शिवायची होती, म्हणजे वरती प्लेट्स गोपीबाई टाईप शिवायची होती. त्यामुळे मग मी हे कापड एक्स्ट्राचं ठेवलेलं आहे. एक्स्ट्राचं खूप जास्त कापड होतं, मी माझ्याकडे जेवढं कापड होतं तेवढं देखील सगळं हे ह्या स्लीव्जमध्ये लावलं होतं, त्यामुळं मग एक्स्ट्राचं कापड हे खूप जास्त ठेवलं. आणि नंतर समोर स्लीव्जला आकार देऊन घेतला, जेणेकरून प्लेट्स ह्या खूप जास्त येतील आणि जितक्या जास्त प्लेट्स येतील तितकी जास्त स्लीव्ह छान दिसेल. यासाठी ही खूप मोठी स्लीव्ज मी इथं कट केली होती, कारण जेवढ्या जास्त प्लेट्स म्हणजे मला पूर्ण कापड वेस्ट जाऊ द्यायचं नव्हतं, सगळ्या ह्या स्लीव्ज आल्या पाहिजे यासाठी मी अशी कटिंग केली होती. त्यानंतर हे कटिंग झालं, स्लीव्जला काही मी अस्तर लावणार नव्हते, त्यामुळं मग आपली इथं पूर्ण कटिंग झालेली आहे. स्टिचिंगचा व्हिडिओ उद्या पहा.